नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज दिनांक 18 जानेवारी 2024 रोजी झालेला नवोदय विद्यालयाचा जो प्रवेश परीक्षेचा जो पेपर आहे, त्या पेपरची उत्तरं या ठिकाणी आपण सोडवून घेणार आहोत. बरोबर उत्तरांवर खूण केलेली आहे, तुम्ही पाहू शकता. बरोबर उत्तरांच्या ज्या खुणा आहे ते पाहत असताना तुम्हाला मी विनंती करतो की तुम्ही जर हे यूट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांना हा जो व्हिडिओ आहे तो नक्कीच शेअर करा, त्यांना देखील समजेल प्रश्नांची योग्य उत्तरं काय आहेत. सर्वांना उत्सुकता लागलेली असेल आपला स्कोअर किती येतोय या गोष्टीची, तर लवकरात लवकर आपल्या मित्रांना देखील हा व्हिडिओ शेअर करा आणि जाणून घ्या त्यांच्याकडून त्यांचा स्कोअर किती येतोय. हां, ह्या 33व्या प्रश्नाचं उत्तर डी आहे. हां, हे चुकून सीवर झालेलं आहे. हां, 40 प्रश्नांची उत्तरं मी तुम्हाला या ठिकाणी दिलेली आहे. उरलेल्या 2 उपविभागांची उत्तरं तुम्हाला लवकरच या चॅनलवर मिळतील, थोडी वाट पहा.